नमस्कार, Tasty Bite Recipe या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण झणझणीत असा मटण खर्डा बनवणार आहे. चला तर बनवायला सुरुवात करूया. यासाठी कोथिंबीर, आलं, लसूण आणि खोबरं घेतलेलं आहे. हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. त्यामध्ये 2 चमचे पाणी घालून आपण मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अतिशय बारीक हे वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता एक कांदा घेऊया आणि तो बारीक चिरून घ्यायचा आहे. कांदा चिरून झालेला आहे. मटण मी घेतलेलं आहे, त्यामध्ये 2 चमचे मीठ, 1 चमचा हळद आणि 1 चमचा धना पावडर घालून घेतलेले आहे. साईडला मी चरबी मटणची काढलेली आहे. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. माझं मिक्स करून झालेलं आहे. आता कुकर मी गॅसवर गरम व्हायला ठेवलेला आहे. त्यामध्ये 3 चमचे 3 टेबल स्पून तेल मी घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण कांदा घालून घेतलेला आहे. कांदा लालसर भाजायला सुरुवात झाली की मी त्यामध्ये चरबी घातलेली आहे आणि ती व्यवस्थित असे तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायची आहे. कांदा लालसर भाजून झाला की जे हिरवं वाटण आपण वाटून घेतलेलं आहे ते 2 चमचे घालायचं आहे आणि व्यवस्थित असं तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. आता आपलं वाटण भाजून झालेलं आहे, व्यवस्थित असं लालसर तेलही सुटलेलं आहे. आता आपण त्यामध्ये मटण घालून घेऊया. सगळं मटण घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यावर कुकरचं झाकण वरचीवर ठेवून घ्यायचं आहे. एक 10 ते 15 मिनिट आपण असंच बारीक गॅसवरती ठेवणार आहे. आता त्यामध्ये घालण्यासाठी पाणी मी दुसऱ्या गॅसवर गरम करायला ठेवलेलं आहे. 15 मिनिटांनी पाहूया की मटणला मिठाचं छान असं पाणी सुटलेलं आहे. इथे मी एक्स्ट्राचं पाणी घातलेलं नाही आहे, मटणचंच मिठाचं पाणी मटणाला सुटलेलं आहे. आता मी त्यामध्ये गरम केलेलं पाणी घालून घेत आहे. साधारणपणे ते 1 ग्लास आहे. आता कुकरचं झाकण लावून 3 शिट्ट्या मी घेणार आहे. तुम्ही तुमच्या कुकरनुसार शिट्ट्या घेऊ शकता. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Tasty Bite Recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आता कुकर थंड झालेला आहे. तुम्ही बघू शकता मटण आपलं अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे.
बघा, मस्त असं आपलं मटण शिजलेलं आहे. आता मी यातलं एका भांड्यामध्ये मटण काढून घेते आणि मिठाच्या सूपचा मी रस्सा बनवणार आहे. आता यासाठी मी 8 ते 10 तिखट हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 15 ते 20 लसण पाकळ्या, एक कांदा बारीक चिरून घेतला आहे आणि अर्धी वाटी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. गॅसवर कढई गरम करायला ठेवले आहे आणि त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की आपण त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहे. कांदा आपल्याला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतून होत आहे. हे करत असताना आपल्याला गॅसची फ्लेम लो टू मिडियमच ठेवायची आहे. आता मिक्सरच्या कांदा भाजून होतोय तोपर्यंत मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची आणि लसूण घालून घेऊन पाणी न घालता जाडसरच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. कांदा बघा भाजत आलेला आहे. कांदा लाल असा भाजला की त्यामध्ये जो मिरची आणि लसणाचा खरडा आहे तो आपण घालून घेणार आहे. सर्व मिरचीचा खरडा कांदा आणि तेलामध्ये घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं मिरची जास्तच घालायची आहे, म्हणजे तिखट झणझणीत मटण खूप छान लागतं. आता मिरची आणि लसूण आपला भाजून झालेला आहे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मी मीठ घातलेला आहे. मीठ कमीच घालायचं आहे, मिरचीला लागेल तेवढं, कारण मटण हे मिठाचंच आहे. तर हेही मसाला आपला छान असा भाजून झालेला आहे. त्यामध्ये जे आता आपण मिठाचं मटण काढून ठेवलं होतं ते घालून घेऊया. सर्व मटण मी कढईमध्ये घालून घेत आहे आणि व्यवस्थित असं सगळीकडून मटण मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, इथे मी कुठला मटण मसाला घातलेला नाही, गरम मसाला नाही, कांदा लसूण मसाला नाही, तरीही अतिशय भन्नाट अप्रतिम चवीचं हा मटण खर्डा तयार होतो आणि झणझणीत असा मटण खर्डा या पद्धतीने तयार होतो. खूप छान होतं. तुम्ही नक्की या पद्धतीने करून पहा. एकदा खाल करून तर पुन्हा पुन्हा खाण्याची इच्छा होईल असा एकदम मस्त असा मटण खर्डा आपला तयार झालेला आहे. आता त्यातील थोडंसं पाणी जे आलेलं आहे ते आटून द्यायचं आहे आणि जरी ठेवलं तुम्हाला हवं असेल थोडंसं तरी चालेल. आता हे व्यवस्थित असं मी मिक्स करून घेते आणि आता आपलं हे रेडी झालेलं आहे. मी गॅस बंद केला आणि आता मी ते प्लेटमध्ये काढून घेत आहे. अतिशय सुंदर अप्रतिम चवीचं हे मटण खर्डा तयार होतो या पद्धतीने केलेला. तुम्ही नक्की करून पहा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी पुन्हा भेटूया. Thank you.